काय मॅडम?
अहो, हे काय करताय? खाली का बसलात तुम्ही?
छायला विसरलंच रे, चौकीला नाही आपण कांदे पोहे कार्यक्रमाला आलोय ना.
अच्छा, बाकी तुम्ही काय करता?
हे, आपण नाही काय करत, जे काय करतात ते पोलीस करतात. जेलला असतो ना आपण या रावडा.
तुम्ही जेलला का असता?
ते आपण सुपाऱ्या घेतो ना.
ते तर माझी आई पण घेते, पण ती तर कधी जेलला नाही गेली.
अहो खायची सुपारी नाही, माणसांची सुपारी. एक गोळी डोक्यात, हृदय थांबतं एका ठोक्यात.
बापरे, डेंजरच आहात तुम्ही. बरं मला सांगा, तुमच्या आयुष्यात आधी कोणती मुलगी होती का?
होती म्हणजे अजून पण आहे, जिने मला कधीच धोका दिला नाही, आपली परी रामपुरी.
बरं बरं, तुमचा इन्कम सोर्स काय आहे?
आपलं इन कम झालं ना की आपले सोर्स पाठवायचे बिल्डरकडे. एक पेटी आत, दिन हो या रात, नुसतं कोंबडी भात. बाकी ते जाऊ दे, मला ना तुमच्यावर एकशे त्रेचाळीसचा चोरीचा खटला भरायचा आहे, कारण तुम्ही माझं हृदय चोरलंय ना. आईच्या कटकडीत गेम झाला वाटतं.
पण माझ्या पप्पांना हे मंजूर नसेल तर?
अय, आपण कोणालाच नाही घाबरत. घोडा, कोयता, दगड.
अहो काय झालं, एवढं का घाबरताय?
अरे पोलिसांनी ट्रॅप लावला वाटतं आपल्यावर.
अहो ट्रॅप नाही, माझे पप्पा आलेत ना, पोलीस आहेत ना ते.
काय बोलता? अहो लग्नाच्या बेडीत अडकायचं होतं मला, पोलिसांच्या नाही. काय येऊ का?